नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 20 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे 20 प्रश्न. कालचा प्रश्न होता, भारतात शहरी ग्राहक आत्मविश्वास सर्वेक्षण टिंबटिंब या संस्था करते, तर उत्तर आहे RBI करते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. नेक्स्ट, आजचा पहिला प्रश्न, भारतात आंतरराष्ट्रीय योग दिनला 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय यजमान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर विशाखापट्टणमची निवड करण्यात आलेली आहे. भारतीय आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त तयारी करत असताना आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणमची जागतिक आरोग्य कार्यक्रमाच्या 11व्या आवृत्तीसाठी राष्ट्रीय यजमान म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 10 वर्ष पूर्ण आणि 11वी आवृत्ती आहे. उन्हाळी कार्निवल 25 नुकताच कोणत्या केंद्रशासित प्रदेशात संपन्न झाला? तर तो लडाखमध्ये संपन्न झालेला आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. लडाखमध्ये माथो नांगरंग नावाने ओळखला जाणारा वार्षिक मठ उत्सव सुरू होतो. लडाखमध्ये जर्दाळू महोत्सव 25 चे आयोजन. खेलो इंडिया हिवाळी गेम्स 25 लडाखमध्ये झाला. लडाखमध्ये बटाली क्रिकेट लीग बॅट 2025 चे आयोजन. लडाखमध्ये वार्षिक झुडपे महोत्सव साजरा होतो. लेहमध्ये जगातील पहिले उंचावी पॅरा स्पोर्ट्स सेंटर उभारले जाणार आहे. लडाखबद्दल काही पॉईंट्स आपण घेतले, लक्षात ठेवा, सगळे पॉईंट्स आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि हा उन्हाळी कार्निवल कुठे भरतो? लडाखमध्ये भरतो. पुढे तिसरा प्रश्न, सरकारी शाळांमधील शिक्षण पायाभूत सुविधा आणि निकाल सुधारण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडे स्वयंसेवी संस्थांसोबत करार केला आहे? तर ते तेलंगणा राज्याने करार केलेला आहे. तेलंगणाची राजधानी हैदराबाद, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राज्यपाल जिष्णू देव वर्मा. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. शिक्षण पायाभूत सुविधा निकाल सुधारण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने स्वयंसेवी संस्थांसोबत करार केला आहे? तर तेलंगणा राज्याने केलेला आहे. चौथा, ई नगरपालिका 2.0 पोर्टलद्वारे सर्व शहरी स्थानिक संस्था एकाच पोर्टलखाली आणणारे मध्य प्रदेश हे भारतातील कितवे राज्य बनले आहे? तर पहिलेच राज्य बनलेले आहे. हे पोर्टल मार्च 25 मध्ये सुरू करण्यात आले होते. त्यामुळे आता लोक घरबसल्या 24 प्रकारच्या ऑनलाईन सेवांचा लाभ घेऊ शकतात, जसे की जन्म मृत्यू प्रमाणपत्र, मालमत्ता कर, नळ कनेक्शन, दुकान परवाना, इमारत परवानगी इत्यादी. भोपाळ महानगरपालिकेत त्याची प्रथमच चाचणी घेण्यात आली आणि ती सुद्धा सक्सेस झाली. त्यासाठी भारतातील पहिले राज्य मध्य प्रदेश ठरलेले आहे, जे 24 प्रकारच्या ऑनलाईन सेवा देण्याचं काम करतात. पुढे, भारताची 16वी व स्वातंत्र्य दिनाची 8वी जनगणना असून कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येते.
ठीक आहे. केंद्र सरकारने अलीकडे जनगणनेबाबत अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेत जनगणनेसंबंधीची सर्व माहिती देण्यात आली आहे. ही भारताची 16वी तर स्वतंत्र भारताची 8वी. 27मध्ये जनगणना 2 टप्प्यात केली जाईल. ठीक आहे, ओके. हां, पहिला टप्पा 1 ऑक्टोबर 26 रोजी सुरू होईल. जे या टप्प्यात लडाख, जम्मू काश्मीर आणि हिमाचल उत्तराखंड यांची जनगणना होईल. आणि दुसरा टप्पा 1 मार्च 27 रोजी सुरू होईल. ही जनगणना संपूर्ण भारतात केली जाईल. 27ची जनगणना 2011 नंतर पहिल्यांदाच ही जनगणना केली जाणार आहे. जनगणनेत प्रथम जातीवर आधारित जनगणना जोडण्यात आली. ही पहिली डिजिटल जनगणना आहे. त्यात स्वगणनेची सुविधा देखील असेल. 34 लाख कर्मचाऱ्यांची गणना केली जाईल. 1.3 लाख जनगणना कर्मचारी डिजिटल उपकरणामधून डेटा गोळा करतील. ठीक आहे, उलट डेटा गोळा करणं खूप सोपं होईल आणि लवकर आपलं काम संपेल. सहावा प्रश्न, केंद्रीय पर्यावरण आणि वन हवामान बदल मंत्री टिंबटिंब यांची आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी एकमताने निवड झाली आहे. त्यांचं नाव आहे भूपेंद्र यादव. भारताचे, लक्षात ठेवा, केंद्रीय पर्यावरण आणि वन हवामान बदल मंत्री आहे. नेक्स्ट थोडा पॉईंट बघूया आपण. 16 जून 25 रोजी नवी दिल्ली येथे झालेल्या IBCA असेंब्लीच्या पहिल्या बैठकीत भूपेंद्र यादव यांची IBCAचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. IBCA हे भारताचा एक उपक्रम आहे ज्याची घोषणा PM Narendra Modi यांनी 9 एप्रिल 23 रोजी कर्नाटकातील मैसूर येथे प्रोजेक्ट टायगरच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त केली. भारताचे SP Yadav यांची IBSAचे महासंचालक म्हणून निवड झाली. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सबद्दल थोडं पण जाणून घेऊया. मार्च 24 मध्ये भारत सरकारने आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सची स्थापना केली है ना, आणि याचे सचिवालय भारतात कायमस्वरूपी सचिवालय स्थापन केले जाईल. उद्दिष्ट काय? 7 मोठ्या मांजरी, पॅथेरा टायग्रिस सिंह, पॅथेरा लिओ बिबट्या, पॅथेरा पार्डस, प्युमा, प्युमा कॉन्कलर, जाग्वार, पॅथेरा ओंका होम बिबट्या, पॅथेरा अन्सिया बिबट्या, ॲसिनोनिक्स जुप्टस यांच्या संवर्धनासाठी जागतिक सहकार्याला प्रोत्साहन देणे. आणि भारतात प्युमा आणि जाग्वार आढळत नाही, बाकी सगळे आढळतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, किती मोठ्या मांजरी? 7, लक्षात ठेवा, 7 मोठ्या मांजरींचा संपूर्णपणे सांभाळ. पुढे सातवा प्रश्न, अलीकडे एलायवती लोंगकुमर यांची कोणत्या देशात भारताच्या राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे उत्तर कोरियामध्ये त्यांची निवड करण्यात आलेली आहे. भारताने 2008च्या बॅचचे परराष्ट्र सेवेतील अधिकारी एलायवती लोंगकुमर यांची उत्तर कोरियातील नवीन राजदूत म्हणून नियुक्ती केली. ही नियुक्ती 4 वर्षाच्या अंतरानंतर प्योंगयांगमध्ये उच्चस्तरीय राजनैतिक प्रतिनिधित्वाची पुनर्संचयित करते. यापूर्वी भारताने डिसेंबर 24 मध्ये आपला बंद पडलेला दूतावास पुन्हा सुरू केला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा माहित पाहिजे उत्तर कोरियामध्ये. ठीक आहे, आठवा प्रश्न, UPI सेवा सुरू करण्यासाठी कोणत्या देशाने अलीकडे भारतासोबत करार केला आहे? तर तो देश आहे सायप्रस नावाचा देश आहे, त्याने UPI साठी भारतासोबत करार केलेला आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उत्तम आपत्ती व्यवस्थापनासाठी टिंबटिंब टेक प्लॅटफॉर्म लॉन्च केले आहेत. तर टोटल तीन टेक प्लॅटफॉर्म लॉन्च केलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, है ना. उद्दिष्ट काय? आपत्कालीन प्रतिसादाची गती अचूकता सुधारणे. लॉन्चची तारीख 18 जून 25. एकात्मिक नियंत्रण कक्ष आपत्कालीन प्रतिसादासाठी, राष्ट्रीय डाटाबेस लाईट 2.0 आपत्कालीन व्यवस्थापनासाठी, आसामचा पूर धोका क्षेत्रीय ॲटलास आसाममधील पूर धोक्याचे मूल्यांकन करण्यासाठी, अतिरिक्त अनावरण आसामचा राष्ट्रीय डेटाबेस आणि पूर धोक्याचे ॲटलास, अपेक्षित परिणाम आपत्ती व्यवस्थापनातील समन्वय आणि प्रतिसादात सुधारणा करणे. ओके, दहावा प्रश्न, साहित्य अकादमी 25 साठी मराठी भाषेतील पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला आहे? प्रदीप कोकरे आणि डॉक्टर सुरेश सावंत या दोघांना मिळालेला आहे. काही या थोडं डिटेल पाहूया. साहित्य अकादमीचे 23 भारतीय भाषांमधील पुरस्कार आज जाहीर झाले. त्यात मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक सुरेश सावंत, तरुण लेखक प्रदीप कोकरे यांना पुरस्कार जाहीर झाला. डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळ माया या बालवाग्मय पुरस्कार प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे कादंबरीला युवा वाग्मय पुरस्कार जाहीर झाला. आभाळ माया बालवाग्मय लक्षात ठेवा, लहान मुलांसाठी आहे, ते प्रदीप कोकरे यांना मिळाला. आणि युवासाठी लक्षात ठेवा प्रदीप कोकरे यांना, यांचं पुस्तक आहे खोल खोल दुष्काळ डोळे. नांदेडचे डॉक्टर सुरेश सावंत यांनी आजवर 40 पेक्षा अधिक पुस्तकं लिहिली आहेत, है ना. प्रदीप कोकरे यांनी मुंबईच्या गिरणी कामगारांच्या संपाच्या नंतरचे जीवन, वाढती बेकारी आणि ग्रामीण भागातून नगर जीवनात येऊन स्थित होऊन पाहणाऱ्या युवकांचे जग आपल्या कादंबरीने टिपलेले आहे. पुढं 11वा, कोणते मोबाईल ॲप कृषी मंत्रालयाने लॉन्च केले आहे? तर क्रॉपिक लॉन्च केलेले आहे, लक्षात असावं क्रॉपिक नावाचं. ठीक आहे, नेक्स्ट 12वा, इंटरनॅशनल आयडिया स्टॉकहोम निवडणूक प्रामाणिकता परिषद, International IDEA Stockholm Conference on Electoral इंटिग्रिटीचे आयोजन टिंबटिंबमध्ये करण्यात आले, तर स्वीडनमध्ये करण्यात आलेलं आहे. 16 वर्षाखालील आशियाई रँकिंग लॉन टेनिस स्पर्धा टिंबटिंब येथे पार पडली, तर जयपूरमध्ये पार पडलेली आहे. 14वा प्रश्न, दक्षिण आशियाई स्पर्धेत अरुणाचल प्रदेशाच्या हिलांग याजिकने कोणते पदक जिंकले आहे? तर उत्तर आहे गोल्ड पदक जिंकले आहे. प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यगणना सोनल मानसिंग यांना कोणत्या राज्याच्या श्रीमंत शंकरदेव पुरस्कार प्रदान करण्यात आला? म्हणजे पाहायला गेलं श्रीमंत शंकरदेव पुरस्कार आहे ना मित्रांनो, कोणतं राज्य देतं असा आपल्याला प्रश्न विचारलाय, म्हणजे कोणत्या राज्याद्वारे दिला जातो. ठीक आहे, सोनल मानसिंग यांना मिळालाय कोणत्या राज्याच्या श्रीमंत शंकरदेव पुरस्कार प्रदान करण्यात आला? तो उत्तर आहे आसाम राज्य हे पुरस्कार देतो, लक्षात ठेवा. 16वा, रोटॅक्स युरो ट्रॉफी 25 स्पर्धेत टॉप 10 मध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय आणि पहिली आशियाई महिला ड्रायव्हर कोण आहे? मित्रांनो, ड्रायव्हिंग जे करतात, ड्रायव्हिंग स्पर्धा असतात, त्यासाठी हा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. तर अतिका मीर यांची निवड करण्यात आलेली आहे. कुठल्याची? अतिका मीर, लक्षात ठेवा. 17वा प्रश्न, कोणत्या भारतीय वंशाच्या महिलेस Commander of the Order of the British Empire सन्मान देण्यात आला आहे? तर लीना नायर यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. त्या भारतीय वंशाच्या महिला आहेत, Commander of Order of the British Empire, लक्षात असावा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप 25 आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? मित्र हो, ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तो UAE मध्ये आहे ना, युनायटेड अमिरात, लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे सौदी अरेबिया. ठीक आहे, पुढं 19वा, भारतीय सेनाने कोणत्या राज्यात रुद्रास्त्र या UAV ड्रोनची चाचणी यशस्वीपणे घेतलेली आहे? तर ते प्रश्न असा आहे, महाराष्ट्र, राजस्थान, हिमाचल प्रदेश, गुजरात. तर लक्षात ठेवा, त्यांनी गुजरातमध्ये याची चाचणी घेण्यात आलेली आहे. आणि 20वा प्रश्न, जागतिक वाळवंटीकरण दुष्काळ प्रतिबंध दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं उत्तर आहे 17 जून. आणि मित्र हो, आजचा प्रश्न, मित्रांनो आजचा प्रश्न बोलण्यावर थोडंसं मला बोलायचं आहे. जर आपल्याला संपूर्ण PDF हवे असतील तर मला काही दिवसानंतर मी 1 जानेवारी 2025 पासून टाकतोय माझ्या ॲप्लिकेशनवरती. डिस्क्रिप्शनमध्ये माझं ॲप्लिकेशनचं पूर्णपणे LINK आहे, ती ओपन करून सेव्ह करून ती आपल्या मोबाईलवर ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज दिवसभराचे रोजच्या रोज आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला PDF मिळून जातील. ठीक आहे, इन डिटेल आणखी मी पुढे पुढे सांगणार आहे. ठीक आहे, सिमिलीपालला अधिकृतपणे कितवे राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर सांगत जा. ऑप्शन नंबर 105, 106, 107, 108. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर प्रॉपर सांगा, कमेंट करा, लक्षात ठेवा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.